नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र A1 news. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी कल्याण पूर्व येथून आहे. कल्याण पूर्व एकशे बेचाळीस विधानसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे धनंजय बोडारे यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री अनंत गीते यांची सभा संपन्न झाली.
जंजीर खुपसल्यानंतर यांना भारतामध्ये आता कुठे थारा नाही. लोकसभेला चारशेचा नारा देणारे दोनशे अडोतीस एकोणचाळीस मध्ये आपण गारद केले. मी नव्हे तो भोगी, उत्तर प्रदेशचा येऊन गेला योगी, आणि त्यांनी सांगितलं कटेंगे तो बटेंगे, कटेंगे तो बट.
उद्दिष्ट आहे धनंजय बोडारे यांना आमदार करणं आणि त्यामुळे त्यांच्या या विधानसभा मतदारसंघातील प्रचारसभेला आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे या भागातील मतदारांनी किंबहुना या भागातीलच नव्हे तर खंड महाराष्ट्रातील मतदारांनी हा निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे. यावेळेला जो मतदार मतदान केंद्रावर जाईल तो महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करेल. कल्याण पूर्व या मतदारसंघातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह घेऊन धनंजय बोडारे उभे आहेत आणि म्हणून या भागातील प्रत्येक मतदार हा धनंजय बोडारे यांना मशालीसमोरचं बटन दाबून मतदान करेल हा माझा विश्वास आहे.
साहेब, प- गेली पंधरा वर्ष नीच राजकारण.